आपण आता 16 मात्र्याचा मुखडा आहे, 16 मात्र्याचा मुखडा आहे, त्याचे बोल बघ कसे. आपण ठाईसाठी कीर्तनामध्ये ठाईची चाल होते त्याच्यासाठी याचा उपयोग करू शकतो. विलंबित भजनामध्ये विलंबित ठेका असतो त्याच्यामध्ये तू त्याचा वापर करू शकतो. हां बघ त्याचे बोल कसे आहेत बघा. तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा तत. परत एकदा बघा. तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा तत. आता तुला एकदा मी वाजून दाखवतो बोल, तो बघ कसा आहे. हा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त. एक एक बोल वाजवत ना. तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिर ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा त धा तिरकिट तक तागे तिटकता गदिगन धा तत. बघ वाजून बघ एकदा, थोडा ऑब्लिक याच्यामध्ये. तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम कत धुम धा तिरकिट तक ता तिटकत धुम. चुकीचं वाजवतोय. धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदिगन. हळूहळू वाजव. धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिटकत धुम तिरकिट तक ए तिरकिट तक तागे तिटकता गदिगन.
गण. तिरा किट तक तागे तिटकता गदी गण. बघ, एकदा परत वाजवून दाखवतो ते बघा. धा तिरकिट तक ता तिटकता धुम तिरकिट तक ता तिटकता गदी गण. धा तिरकिट तक ता तिटकता धुम तिरकिट तक ता तिटकता गदी गण. हाच पॅच महत्वाचा आहे यातला, हाच कठीण आहे, त्याला व्यवस्थित बसवायचे. हळूहळू वाजव. धा तिरकिट तक ता तिटकत धुम कत धुम कत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदी गण. एकदम हळू वाजव परत. तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक ता तिटकत धुम तिरकिट तक तागे तिटकता गदी गण. आता पूर्ण बोल हळूहळू वाजवा. नाही, तिटकता गदिगण नाहीये लगेच. तिरकिट तक तागे तिटकता गदिगण आहे. परत वाजव. तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट तक धा तिरकिट तक. बघून वाजव ना. एक मिनिट, एक मिनिट, मी असं एकदा वाजवतो, माझ्यासोबत वाजव. स्टार्ट.
आता याला स्पीडमध्ये कसा वाजेल बघा बोल.
समजलं? ठीक आहे, याचे बोल परत एकदा घरी जाऊन परत एकदा व्यवस्थित बसवून घे त्याला. हां, ठीक आहे.